नमस्कार मित्र, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला आता कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, 3 तारखेला बोर मैदान होणार आहे. त्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना नाही दिसणार, कारण मित्रांनो, 1 मेला बकासूर पळाला होता. साम्राज्य आणि बकासूर घरची गाडी पळाली होती. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली होती बकासूर आणि साम्राज्य. आता बकासूर आपल्याला 3 तारखेला तर नाही दिसणार. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला आता 4 तारखेला निमसोड मैदान इथे बकासूर आपल्याला पळताना दिसणार. भव्य दिव्य ओपन बैलगाड्यांचे जंगी शर्यती, मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वार शनिवार, दिनांक 4/5/2024. त्या मित्रांनो, बकासूर आपल्याला 4 तारखेला पळताना दिसणार. त्या मैदानात प्रथम क्रमांकाला आहे 75,000, द्वितीय क्रमांकाला आहे 51,000, तृतीय क्रमांकाला आहे 31,000, चतुर्थ क्रमांकाला आहे 21,000, पंचम क्रमांकाला आहे 11,000 आणि सहाव्या क्रमांकाला आहे 7,000. ते मित्रांनो, 6 प्राईज आहेत. आणि मित्रांनो, हा मैदान प्रीती लाईव्ह या चॅनलवर लाईव्ह असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असणार आहे? तर ते मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्याची व्हिडिओ नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल मी. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा.